राष्ट्रगीताचा बुलंदावाज राष्ट्रप्र इतकं चांगलं करीत राहतील कुठं नाही कोट रुपये करेल पण असं दिली तर साथ त्याच्यामुळे काय ते त्याला कळते मित्रांनो आता सगळं आहे आणि त्याच्यावर प्रसंग वेगवेगळे येत आता आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं आता भात भारताचं नुकसान झालं भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली पुन्हा आम्हाला पंचनामे करावं लागत आहे तो बत्तीस हजारचा आपला आता चाळीस हजार कोटीवर चालला आहे खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय योजना देतोय इन्सेंटिव्ह देतोय त्याच्यामध्ये या सगळ्या देताना ला, एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते काल आम्हाला जाय शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलो होत त्या बजेटमध्ये आम्हाला कळता येईना शेवटी सगळ्या नेते मंडळींना राजू शेट्टी असतील वामनराव शेटफ असतील अजित नवले असतील सहकारी जे नेते मराठा महादेव जानकर असतील बसलो होतो त्या सगळ्यांनी चर्चा चाँछ। करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये तो किती कार्यक्रम एक, एक आम्ही एप्रिल मध्ये तुम्हाला सांगू पण तुम्ही पण शून्य टक्के पैसे दिले वेळच्या हो, वेळेला पैसे फिरायची सवय लावला सारखं फुकतात सारखं फुकतात आणि असं नाही एकदा साहेबांनी माफी दिली एकदा देवेंद्रजींनी दिली एकदा आम्ही उद्धवजींच्या दे सरकारमध्ये असताना दिली आता पुन्हा मार्गी आम्ही सांगितलं आम्हाला बरं निवडून द्यायचं होतं आणि माफ करू आम्ही माफी <laughs> लोक काय म्हणतात तुम्ही सांगितलं त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागले आहेत ना त्याला त्या बँकेवर पण पण झाला लोक करायलाच तयार नाही जिल्हा मध्यवरती सहकारी बँकेचे पैसे आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा उत्सवेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे उच गायला लागला त्याला वाटतं इकडे उस की ते आपल्या कापतील त्यापेक्षा दुसरीकडे घ्या मला दुर्गाडे तुम्हाला सांगायचं हे आमच्या चेअरमनचा दोष नाही माळेगावचा पण चेंबरचा दोष नाही छत्रपतीचा पण नाही आपल्याला यंदा जे जे कारखान्याला उघडतील त्यांना ऐच्छिक ठेवा त्याचं कर्ज वसूल करायचं नाही ते ऐच्छिक ठेवा तर माझे शेतकरी त्यांच्या त्यांच्या कारखान्यातून घालतील आम्ही तुम्हाला विनंती करतो आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंतीच करू शकतो साक्षी विनंती ऐका मागे आपण केलो होतो मला चार आठवत आहे दोन हजार वीस काही एका दिलेलं आहे थोडस मला ऐकत होत त्या मी तुमचा पुन्हा जूनच्या आत कसं जेवढं काही करता येईल तेवढं करीन पण या पद्धती मग तर आता इथं का उच घाला ते सोसायटी वाचवण्याच्या करता तसं काही करू नका या पद्धतीने मी तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक जिल्हा परिषद राज्य सरकार जी पीडीसी इथे ज्यांनी कुणी मदत करायला पाहिजे ती मदत त्या ठिकाणी करेल पण सारखीच मदत नाही काय तुम्ही पण आत्पाय पाहिजे हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा या प्रकारे आपण पुढे जाऊ आता मगाशी काही बाबतीमध्ये लोकांची अपेक्षा फार आहे आज मी तीन तीन कडक सुरू करताना जाताना ही काय ऍडव्हान्स जाहीर करतो मी काही ऍडव्हान्स जाहीर करणार नाही कारण अजून आम्ही अमित शाह साहेबांना मध्ये भेटलो अमित शाह साहेबांचं म्हणणं सारू रिकव्हरी बघून तुम्ही हे पार्टी द्या आणि काहीच म्हणणं गेल्या वर्षीची बघून हे पार्टी द्या त्याच्यात तबा होत आहे तो निर्णय मला ताबडतोब त्या ठिकाणी घ्यावा लागेल राजू शेट्टीचं त्याच्याबद्दल वेगळं म्हणजे काल तुम्ही त्यांच्याशी त्याबद्दल बोलू शकतो जय म्हणून मी बत्तीसशे बत्तीसशे पंच्याऐंशी परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला मी आपल्याला स्पष्ट सांगतो कारण आता इतके दिवस मी लोकांना वेगवेगळ्या कारखान्यात निघून आणायचो चर्चा करायचो वंचन करायचो सदस्य करायचो तर आता मी चेक म्हण का ज्यामुळे मला आणखी खोलात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी समजून घेता येतात